संत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आम्ही विविध उपक्रम अशा राबवतो की ज्याच्यामुळे मुलांना आनंद मिळेल आणि त्यांना जीवन जगण्याची एक आवड निर्माण होईल, म्हणजे निराशा त्याच्या जीवनात राहणार नाही, अशा पद्धतीचे आम्ही उपक्रम राबवतो. आणि आताचा उपक्रम होता हे आपला गणपती, मातीचा गणपती तयार करणे. मुलांनी हे मातीचा गणपती तयार केला आणि तयार केल्यानंतर आता या मातीच्या गणपतीला विसर्जित करण्यासाठी आम्ही तलावाच्या काठावरती आलो आहोत आणि पूर्ण चारही बाजूनं पाण्याने सगळं वेढलेलं असून निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये इथे आल्यानंतर चारही बाजूनी तुम्ही विचार जर केला तर टेकडीला दोन्ही बाजूनी एका या पाळीनं छे म्हणजे हे केलेलं आहे आणि तिकडे सातपुड्याची रांग दिसत आहे तुम्हाला आणि एक मंदिर, पुरातन मंदिर तिथं दिसत आहे. हे पुरातन मंदिर आणि सातपुड्याची रांग अशा प्रकारे गेलेला आहे. आणि असा हा भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर इथला हा तलावाचा परिसर आहे. या तलावाच्या परिसराचा आनंद घेण्याकरिता व गणपतीला विसर्जन करण्याकरिता सर्व मुलं हे गुरुदेवा सेवा मंडळाची मुलं इथे आलेली आहेत आणि अशा प्रकारे आम्ही एक उपक्रम राबवला होता. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. बोला वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, आज के आनंद की. हा चला ते आपले नारे तयार करा. पहिला नंबर नीन म्हणा, चला रेडी. हा पहिला नंबर कोणाचा होता?
माझ्या गणेश चतुर्थीच्या
हा चला म्हण, लवकर म्हण.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा,
हा
गणेश चतुर्थीच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
गणेश चतुर्थीच्या
नंबर दोन,
गणेश उत्सव कोणी सुरू केला?
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक,
गणेश उत्सव कोणी सुरू केला?
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक,
गणेश उत्सव कोणी सुरू केला?
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक.
तिसरा नंबर.
कशासाठी सुरू केला?
भारतीयांना
कशासाठी सुरू केला?
ब्रिटिश राजवटी विरुद्ध बंड करण्यासाठी,
कशासाठी सुरू केला?
ब्रिटिश राजवटी विरुद्ध बंड करण्यासाठी.
गणेश उत्सव केव्हा सुरू केला?
अठराशे चौऱ्याण्णव साली, अठराशे चौऱ्याण्णव साली,
अठराशे चौऱ्याण्णव साली.
गणेश उत्सव केव्हा सुरू केला?
अठराशे चौऱ्याण्णव साली, अठराशे चौऱ्याण्णव साली,
अठराशे चौऱ्याण्णव साली. अठराशे चौऱ्याण्णव
गणेश उत्सव केव्हा सुरू केला?
अठराशे चौऱ्याण्णव साली, अठराशे चौऱ्याण्णव साली.
या मागचे उद्देश काय?
भारतीयांना एकत्र आणणे, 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 भारतीयांना एकत्र आणणे.
या मागचे उद्देश काय? या मागचे उद्देश काय? आपण कोणता बोध घेणार?
आपण कोणते बोध घेणार?
सर्वधर्म
आपण कोणते बोध घेणार? आपण कोणता बोध घेणार?
धन्यवाद. अशा प्रकारे आज या मुलांनी अ, गणपती गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि संदेश दिले दिलेले आहेत. तर अशा वेळी आता संध्याकाळची वेळ आहे आणि गायी जंगलातून आलेल्या आहेत आणि गायी जंगलातून चरून आता आपल्या घराकडे चाललेल्या आहेत. आणि अशा या र- अन- अतिशय आनंद वातावरणामध्ये आम्ही अशा प्रकारे हा उपक्रम राबवत आहोत. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव.